आजची सैन्याची कामगिरी नक्कीच अभिमानास्पद आहे, पण त्यातून पूर्ण समाधान मिळालं असं वाटत नाही, कारण शत्रू पूर्णपणे संपला नाही आणि जोपर्यंत तो आहे तोपर्यंत आपली वेदना कायम आहे, असं Amit Thackeray म्हणाले. पाहूयात.
नाही, खरंच आपल्या भारताच्या सैन्याचं खरंच हॅट्स ऑफ त्यांना. खरंच आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे त्यांचा. पण जेवढं दुःख किंवा जेवढा मी हर्ट होतो पहलगाम झाल्यावर, तेवढा आनंद किंवा सॅटिस्फॅक्शन मला आज मिळालेलं नाही. कारण ते अतिरेकी अजूनही आज फिरतायत, भारतात असतील किंवा पाकिस्तानमध्ये असतील, ते मोकळे फिरतायत. म्हणजे ज्यांनी ते नवऱ्याला मारलं, जे ते आर्मी ऑफिसरना मारलं किंवा कोणालाही मारलं, ती एक महिला तिकडे खाली बसली देहाच्या बाजूला, ते ते ज्यांनी केलं ते अजूनही मोकळे फिरतायत. त्याच्यामुळे मला तो आनंद मिळाला नाही अजून. न्याय तेव्हा मिळेल जेव्हा ते दहा लोक किंवा बारा लोक जे जे आलेले ते मरतील, ज्यांनी आपल्या पंचवीस जणांची हत्या केली.
पाकिस्तान अजून पण इशारा देतो.
कसला इशारा देणार तो? काय इशारा देतोय?
साहेब, देश
नऊ ठिकाणी जाऊन आपण बॉम्ब फोडले, काय इशारा देणार?
दोन्ही देशांमध्ये युद्धाची परिस्थिती आहे, कशा पद्धतीने बघता?
जसं साहेब बोलले सकाळी की युद्ध हे उत्तर नाही आहे. ज्या अतिरेकींनी हमला केलाय त्यांना ठेचून मारा. युद्ध हे उत्तर नाही आहे. तुम्ही सामान्य लोकांचा बळी कशाला घेताय? आपल्या सैन्याचे हॅट्स ऑफ, कारण त्यांना जे सांगितलं जातं ते ते करतात. पण आणि माझ्या अशा माहितीत आहे की काही लष्करचे किंवा काही असे बेसेस तिकडे डिस्ट म्हणजे तिकडे उद्ध्वस्त झाले आहेत. पण शेवटी हे चालू कशामुळे झालं, ती लोकं अजून मोकळे फिरतायत, त्याच्यामुळे ते आनंद तो आनंद मला अजून मिळाला नाही आहे, कारण ते अजून मोकळे फिरतायत.